श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या चौदाशे तेहतीसव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन कृष्ण तृतीया, गुरुवार, दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग पाच या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे एकतीस, दिनांक पंधरा बारा एकोणीसशे नव्वद. दिनांक दोन बारा एकोणीसशे नव्वद रोजी श्री दत्तात्रय जयंतीच्या दुसऱ्या दिवशीच्या पारण्यानंतर सर्व सत्संग मंडळांच्या तर्फे झालेल्या पाद्यपूजेचा सोहळ्याच्या वेळी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला दिव्य संदेश. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू म्हणतात, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज श्री दत्तात्रय देवस्थानामध्ये सतरावी श्री दत्तात्रय जयंती आपण साजरी करीत आहोत. उपासनेला जवळजवळ शेहेचाळीस वर्ष पूर्ण होऊन सत्तेचाळीसावे वर्ष लागलेले आहे. आतापर्यंत श्री दत्तात्रय जयंती हा उत्सव अनेक वर्ष चालूच आहे. उपासना मार्गामध्ये जेव्हा आपण ईश्वराचा अधिक धावा करायला लागतो, तो परमेश्वराचा धावा कशाकरिता करतो की देवा माझ्या हातनं तुझं काहीतरी होऊ दे किंवा माझ्यावर आलेली जी संकटं आहेत, ज्या पद्धतीने मी दुःखित आहे ती दुःखे निवारण्यासाठी तरी मला तुझी सेवा करण्याची संधी दे. ही संधी भगवंताने आपल्याला दिलेली असते, पण त्याचबरोबर परीक्षेचा काळ सुरू असतो. परमेश्वराची जशी परंपरा आहे की तुम्ही जसजशी उपासनेला सुरुवात कराल तस तसा मनुष्य थोडा गोंधळल्यासारखा होतो आणि आपण हे सर्व करीत असताना आपल्यावर संकटे का येतात किंवा आपल्याला ईश्वराचे सहाय्य का होत नाही अशाही शंका माणसाच्या मनात आल्याशिवाय राहत नाहीत. पण वास्तविक पाहता आपण असा विचार करीत असलो तरी तो मात्र निराळा विचार करतो. उपासनेला किती वर्ष झाली, किती दिवस लोटलेले आहेत आणि एवढ्याशा अल्पावधीमध्ये हा एवढे जर मागायला लागला तर याला एवढं कसं काय द्यायचं. पण साधकाला अशी भावना येते की आपण बारा वर्षे सेवा केली, चोवीस वर्षे सेवा केली, अठ्ठेचाळीस वर्षे सेवा केली आणि या कल्पनेने तो स्वतःला काहीतरी धन्य समजायला लागतो.
तुम्ही लोक या चरणाजवळ येऊन किती वर्ष झाली याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. साधारणपणे आपण जे आतापर्यंतच्या जीवनामध्ये चांगलं कृत्य केलं असेल, चांगले वागलो असेल, त्याचे पहिलं फळ म्हणजे तो काय देत असेल तर सद्गुरूंची भेट घालून देतो. आणि त्यांची भेट घालून दिल्यानंतर तो मोकळा होतो असं नाही, पण त्याच्याशी प्रत्यक्ष बोलणारे जे सद्गुरू असल्यामुळे त्याला त्याच्या जीवनामध्ये स्वतःचे समाधान व्हायला लागतं. मनुष्याचा स्वभाव असा आहे की त्याच्या ज्या भावना आहेत त्या कोणाजवळ तरी बोलून दाखवाव्याच लागतात. ज्यांना हे साधनच उपलब्ध झाले नाही ते लोक मूर्तीपाशी बोलत असतात आणि मूर्ती ही कधीही सचेतन होत नाही. ज्यांच्याबाबत हे अनुभवाला आलेले आहे ही थोडी माणसं असतात. सामान्य माणसाला मात्र हा अनुभव येण्याची कधीही शक्यता नाही. जर आपण हे उत्सव साजरे करतो त्या पाठीमागं देवाबद्दल आदरभाव व्यक्त करतो आणि आपण जी उपासना करतो त्यामधून आनंद मिळवण्यासाठी आपण उत्सव साजरे करतो. माणसाच्या जीवनामध्ये उत्सव जर असले तर काही वेळेला स्वतःच्या कल्पना तो विसरून जातो आणि त्या उत्सवामध्ये सामील होतो आणि तो आनंद त्याचा बरेच दिवस टिकतो, तोपर्यंत दुसरा उत्सव येतो. उत्सवाची ही परंपरा अनादिकालापासून चालत आलेली आहे. भगवान श्रीकृष्ण जन्माला आल्यापासून उत्सवाची सुरुवात झालेली आहे. जन्म त्याने एके ठिकाणी घेतला आणि त्यांचा जन्मोत्सव दुसऱ्या ठिकाणी साजरा झाला हे सगळ्यांना माहीतच आहे. त्या वेळेपासून भगवंताच्या उत्सवाची किंवा जयंतीची परंपरा सुरू झाली. आपण सुद्धा श्री दत्तात्रेय जयंती उत्सव साजरा करतो. वास्तविक पाहता त्याच्या मानाने आपण अतिशय लहान आहोत. आपण कोण त्याचा जन्मोत्सव साजरे करणारे मला सांगा. त्यापेक्षा वयाने आपण वडील तरी असलं पाहिजे किंवा तो आपल्याला मुलासारखा शोभला तरी असला पाहिजे, तरच आपण उत्सव साजरा करायला लायक आहोत. पण मुळातच आपल्या जीवनामध्ये आनंद मिळवण्यासाठी ही परंपरा सुरू केलेली आहे. ती तुम्ही सुरू केली नसून तुम्हाला जे गुरु लाभलेले आहेत त्यांनी सुरू केलेले आहे. त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या गुरूंची जेव्हा भेट झाली तेव्हा तो सगळा आनंद थांबलेला असतो. पण परंपरा सुरू करताना त्या शिष्यांना, भक्तांना सुद्धा आनंद मिळाला पाहिजे हा एक उदात्त विचार मनात ठेवून आपण ही परंपरा सुरू केलेली आहे. आणि अशा उत्सवाच्या प्रसंगी तुम्ही सर्व लोक या आनंद सोहळ्यामध्ये सामील झालात याचा मला खूप आनंद झाला. वास्तविक पाहता गुरुपादुकांची जी पूजा आहे, गुरु परमगुरु परमश्रेष्ठ गुरु परात्पर गुरु यांच्या या पादुका आहेत. आपल्या गुरूंचे ज्या वेळेला आपण पूजन करतो त्यावेळेला त्या व्यक्तीचं पूजन न करता त्यांच्या गुरूंचं पूजन करावं लागतं, त्याला गुरुपूजन म्हणतात. त्या व्यक्तीचं मुळीच पूजन करायचं नाही, त्याला हार घालायचा आणि तिच्याबद्दल आपल्या मनात आदरभाव उत्पन्न करायचा, एवढेच करायचं. म्हणून परंपरेने या ज्या गुरूंच्या पादुका आहेत या पादुकांचे पूजन म्हणजेच परमगुरूंचे पूजन. गुरुभक्तांनी गुरूंचं पूजन केल्याशिवाय पर्याय नाही, कारण गुरुपूजनामध्ये त्याच्या जीवनात तर आनंद मिळाला पाहिजेच, पण गुरूंचे आशीर्वाद लाभले पाहिजेत. ज्यांना आपलं दैवत गुरु आहे असं वाटते त्यांनी अन्यथा कशाचाही विचार करायचा नाही. त्या गुरुपादुकेला किंवा गुरुला शरण जायचं आणि त्यांना शरण गेल्यानंतरच ते अतिशय प्रसन्न होतात. त्यांची प्रसन्नता, त्यांना मिळणारा आनंद हेच तुमच्या जीवनातले सौख्य आहे. तुम्हाला जो आनंद उत्पन्न होतो तो केवळ त्यांच्या दर्शनातून, आणि तुम्ही दर्शन घेतल्यावर त्यांच्या ठिकाणी जी प्रसन्नता येते त्या प्रसन्नतेतून आनंद वाढतो. किंवा ही जी परंपरा आहे ती मोठी अनादिकालापासून चालत आलेली परंपरा आहे. आतापर्यंतचा जर मागचा सगळा इतिहास पाहिला तर गुरु परंपरेने ते पूजन चालू आहे आणि त्या पूजनातूनच सर्वांना आनंद मिळतो. गुरुपूजनाचा दिवस कुठलाही असू द्या, दत्त जयंती असू द्या, गुरुपौर्णिमा असू द्या, आले हे कर्तव्यच आहे. गोळे साहेबांनी जेव्हा मला विचारलं की आपल्या प्रकृतीला जर हे सोसत नसेल तर आजचा कार्यक्रम मी रहित करतो, कार्यक्रम माझा नाही गुरुपूजनाचा आहे, तेव्हा मी त्यांना काय सांगितले की मी तिथे येऊन बसेन, तुम्ही ज्या गुरूंचं पूजन करणार आहात त्यांना समाधान मिळू द्या, मला त्यात समाधान आहेच. तेव्हा या ज्या पादुका आहेत त्या पादुकांना सुद्धा इतिहास आहे. या मी माझ्या कल्पनेने तयार केलेल्या नाहीत किंवा काहीतरी तयार करायला पाहिजे, आपले जवळ काहीतरी असायला पाहिजे या कल्पनेतून त्या तयार झालेल्या नाहीत, तर माझ्या गुरूंनी या गोष्टी शिकवलेल्या आहेत मला. तू स्वतः याचं पूजन करून घेत जा, नाहीतर याचं पूजन दुसऱ्यांनी करायचं आहे आणि ते तू मानायचं आणि ही गोष्ट खरी आहे, मी त्यातच समाधान मानतो. गुरुपूजन याचा अर्थ परात्पर गुरूंची पूजा करणे, याला गुरुपूजन त्या व्यक्तीने त्या तिथं उपस्थित राहायचं आहे का, तर त्या परंपरेचीच ती व्यक्ती आहे. म्हणून अशा गुरुपूजनाचा सोहळा तुम्ही आता जो साजरा केला त्यात मी अत्यंत समाधानी आहे, आनंदी आहे, यात शंका नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी सहा वाजता. आजचे आशीर्वाद पठण सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.